हे मेथी आहे, अ, ही अ, चिचुरडा आहे आणि हे चाव्याचा बार आहे. हा चांगला लागतो आणि पौष्टिक असतो. अ, हे जरा कडू, आंबट कडू लागतं, पण हे पण चा- खायला चांगलं असतं. अ, आणि हे मेथी आहे, ही नुसती खातो आपण, अ, ह्याच्यासारखी काकडीसारखी लागती आणि सगळं पौष्टिक आहे इथं.
बोल.
मी गिरिजा निलेश कान्नव. आम्ही दोघी लांडेवाडीच्या विद्यार्थिनी आहोत आणि आम्ही इथं विकायला बसलोय बैल पोळ्याच्या निमित्ताने. आणि इथं आम्ही सगळे रान भाज्या आणलेल्या आहेत. ही मेथी आहे, ही चिचुरडा आहे आणि हा चाव्याचा बार आहे. हा खायला खूप सुंदर लागतो. हा कच्चा पण खाऊ शकतो आणि हा काकडीसारखा लागतो आणि हा जरा कडवट आंबट लागतो, पण अ, पौष्टिक आहे सगळं आणि खाल्लेलं चांगलं असतं, म्हणजे स्ट्रेंथही वाढते, प्रोटीन्स अँड ऑल सगळं येतं.
नाव सांगा तुमचं.
आणि तांबोळी.
कधीपासून हा व्यवसाय करताय?
अ, वडिलांच्या जमान्यापासून.
काय काय विकायला?
विकायला बैलांचं साहित्य आहे सगळं, बैलांसाठी लागणारं साहित्य.
कशी आहे खरेदी, काय काय वातावरण आहे?
वातावरण काय एवढं खास नाही पावसामुळं.
हां.
पाऊस जास्त झाल्यामुळं काही शेतकऱ्यांमध्ये उत्साह कमी दिसतो.
आजचा शेवटचा दिवस का?
हो, उद्याचं शेवट.
उद्याचा शेवटचा.